ज्या वयामध्ये चम पराक्रम गाजवायचा त्या वयामध्ये ही मुलं पाटकण्यांचा पिसून गेलेला असतो. मग ज्या वेळेला ते बाहेर येतात, वीस वर्ष एकवीस वर्ष नोकरी शोधायला लागतात, शिक्षणाच्या डिग्र्या घेऊन, नोकरी नाही, नोकरी नाही, नो वेकन्सी, नो वेकन्सी. काय पराक्रम आपण त्यांच्याकडनं अपेक्षित धरणार? आणि त्याचमुळे shivasena प्रमुखांनी सांगितलं होतं की मुलांच्या पाठीवरचं ओझं कमी करा, आणि तुम्ही ओझं वाढवत आहे. त्यांना त्यांचं जे काय खेळण्याचं वय आहे, बागडण्याचं वय आहे, त्या काळामध्ये तुम्ही सक्ती सक्ती सक्ती, अरे त्याला शिकायचं शिकू दे ना, शिकू दे, शिकतील. अगदी आपल्या प्रत्येक मराठी भाषिकांकडे, म्हणजे आता मी नरसिंहरावांचं उदाहरण देईन तुम्हाला. नरसिंहराव तर मला कोणीतरी सांगितलं चौदा भाषा यायच्या, उत्तम मराठी बोलायचे, पण कुठे सक्ती होती त्यांचे ते शिकले. फार दूर कशाला जा, मी shivasena प्रमुखांचं आणि माझ्या आजोबांचंच उदाहरण देतो. दोघांनाही सातवीमध्ये शाळा सोडावी लागली होती, फी भरायला पैसे नव्हते म्हणून. तरी दोघंही त्यांचं काय पराक्रम तुम्हाला सांगण्याची गरज नाही, त्यांनी पराक्रम केला म्हणून तुम्ही इतके वर्ष माझ्यासोबत राहिलात. हे केवळ सातवीमध्ये शाळा सोडलेल्यांचं हे कर्तृत्व आहे, म्हणून सगळ्यांनी शाळा सोडा असं माझं म्हणणं नाहीये, पण शिकायचं असेल तो कसाही शिकतो. आणि पहिला महत्वाचा मुद्दा म्हणजे फडणवीस साहेब, तुम्ही जे काय आमच्यातनं गद्दार बिद्दार घेतलेत त्यांना पहिलं हिंदी काय पहिलं मराठी सक्तीचं करा, मराठी कसं बोलायचं, कारण त्यांचं मराठी म्हणजे काय. आणि तसंच एक shivasena प्रमुखांचं भाषण सुद्धा आहे, ते आहे ना षण्मुखानंद मधलं, हा नाही ते असे ते <laughs> मैंने बोलिया नको, वन्स मोर नको, एकदा झाले तेवढं बस, एकदा बोला उतना काफी है, जिसको समझना है उसको समझा. पण त्यांना पहिलं पहिले तुमचे सहकारी चांगले सुशिक्षित आहेत का? म्हणजे मी परत सुशिक्षित अशिक्षित असा वाद नाही करू इच्छित, पण तेवढ्या क्षमतेच्या आहात का की केवळ गद्दारीचीच सर्टिफिकेट घेऊन तुम्ही त्यांना पदं दिलेली आहेत? तू किती वेळा पक्ष बदललास? अरे वा, चल ये, डबल ग्रॅज्युएट आहेस तू. हा म्हणजे पक्ष सोडण्याचा, पक्ष फोडण्याचा अनुभव दांडगा ये माझ्याकडे. ही सगळी अशी तितर भितर झालेली लोक आणि हे आपल्या राज्याचं शैक्षणिक धोरण शिकवत आहेत, हे एक शैक्षणिक धोरण ठरवत आहेत, हे मोठं दुर्दैव आहे. माझं तर मत असं आहे की मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडणं, तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातमी वाचल्यानंतर कळेल मी किरकोळ भांडणाचा संदर्भ काय आहे. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय.
पण माझी अट एक आहे की जेव्हा आम्ही लोकसभेच्या वेळेला सांगत होतो की अरे महाराष्ट्रातनं गुजरात गुजरातमध्ये हे सगळे कारभार घेऊन जातात, उद्योग घेऊन जात आहेत, तेव्हाच जर का विरोध केला असता तर आज ते सरकार तिकडे बसलं नसतं. आज तिकडे महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार आपण केंद्रात बसवलं असतं आणि राज्यात सुद्धा आपल्या महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार बसलं असतं. त्याच वेळेला हे कामगार काळे काळे कामगार कायदे आपण फेकून दिले असते कचऱ्याच्या टोपलीमध्ये. पण तेव्हा पाठिंबा द्यायचा, आता विरोध करायचा, मग परत तडजोड करायची, हे असं नाही. महाराष्ट्राचं हित, मग त्याच्या आड जो कोणी येईल त्याचं स्वागत मी करणार नाही, त्याला मी घरी बोलवणार नाही, त्याच्या घरी मी जाणार नाही, त्याचं आगत स्वागत त्याच्याबरोबर पंक्तीला बसणार नाही, हे पहिले ठरवा आणि मग महाराष्ट्र हिताच्या गोष्टी करा. बाकी आमच्यातली भांडणं मी आज सांगतो, जी काय भांडणं माझ्याकडनं नव्हतीच कोणाशी, मिटून टाकली चला, पण पहिले हे ठरवा महाराष्ट्र जे महाराष्ट्राचं हित. आणि मग त्यावेळेला सगळ्या मराठी माणसांनी ठरवायचं की भाजपसोबत जायचं का शिवसेनेसोबत, म्हणजे माझ्याबरोबर एसंशी नाही, गद्दार सेना नाही, पण ठरवा कोणाकडे कोणासोबत जाऊन महाराष्ट्राचं, मराठीचं आणि हिंदुत्वाचं हित होणार आहे, माझ्या बरोबर का भाजप बरोबर. आणि मग काय द्यायचं असेल तो अगदी पाठिंबा द्यायचा आहे, विरोध करायचा तो बिनशर्त करा, माझी काही हरकत नाहीये. महाराष्ट्राचं हित ही एकच शर्त आहे माझी. पण मग बाकीच्यांना, ह्या चोरांना गाठी भेटी आणि कळत नकळत पाठिंबा किंवा त्यांचा प्रचार करायचा नाही, ही पहिली शपथ घ्यायची छत्रपती शिवाजी महाराजांची, आणि मग टाळी देण्याची हाळी द्यायची. आज संपूर्ण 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 जे काही मी तुम्हाला सांगत होतो की महाराष्ट्राची संस्कृती मारली जाते आहे ना, मी अनेकदा सांगतोय, परत परत सांगणार, ही रामाची भक्ती आम्हाला भाजपने नाही शिकवायची. मी गेल्या वर्षी तेवीस जानेवारीला जेव्हा नाशिकला कार्यक्रम झाला तेव्हा काळाराम मंदिरात गेलो होतो आणि नंतरच्या सभेत मी सांगितलं होतं की आम्हाला भाजपा मुक्त राम पाहिजे, कारण नाही तर तेच होत आहे, रामाला भेटताना तुम्ही कशाला बडव्यांसारखे मध्ये पाहिजे भाजपवाले, आम्ही आणि राम आमचा आहे ते बघून आमचं नातं आहेच, तुम्ही कोण सांगणार आहे आम्हाला. त्याच्यामुळे जय श्रीराम आम्ही बोलू, पण तुम्हाला जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भवानी बोलावंच लागेल तर महाराष्ट्रामध्ये राहा, नाही तर तुमच्या कुठे घालून जायचं तर निघून जा. आमच्याला आम्ही इकडे मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये सगळे भाषिक गुण्या गोविंदाने नांदतोय, त्यांच्यामध्ये काड्या घालण्याचे धंदे करू नका. जर तुम्ही आमच्यावरती सक्ती काही करण्याचा प्रयत्न केला तर ती सक्ती आज आम्ही जुगारून दिलेली आहे, हे आज मी जाहीरपणाने सांगतो. प्रेमाने बोलाल तर ऐकू, जबरदस्ती कराल तर लात घालून हाकलून देऊ. आणि त्याच्यासाठी मला कामगारांची पण गरज आहे, कारण समाजामध्ये दोन तीन वर्ग असतात. कालच त्या एका पुस्तक प्रकाशनाच्या वेळेला मधु मंगेश कर्णिक बोलले होते की समाज पुरुष जो असतो म्हणजे कोण, तुम्ही, जनता, तिला हजारो डोळे असतात, हजारो हात असतात, हजारो पाय असतात.
आणि म्हणून तर मला वाटतं प्रॉब्लेम होतो, कारण हजारो पाय असल्यानंतर एक पाय म्हणतो इकडे जाऊया, दुसरा म्हणतो इकडे जाऊया, तिसरा म्हणतो तिकडे जाऊया. समाज भरकटतो तो त्याच्याचमुळे. समाज बघतोय, पण त्या समाजाला व्यवस्थित रस्त्यावरती ठेवणं हे कामगारांचं काम आहे. थांबा जरा, पण भाजपवाला आहे का रे? आणि उद्या परत बातमी येणार, मध्येच राष्ट्रगीत सुरू झालं, जरा बघा कोण नको तिकडे बोटं घालू नका. प्लग काढलं नाही, टेक्निकल फॉल्ट असेल तर. तर अगदी स्वातंत्र्य लढा असेल किंवा संयुक्त महाराष्ट्राचा लढा असेल, ज्या वेळेला गिरणी कामगार आणि कामगार रस्त्यावरती उतरला तेव्हा त्या चळवळीला एक काहीतरी मूर्त स्वरूप आला आणि तेव्हा तो लढा हा यशस्वी होऊ शकला. हे कामगारांचं मी म्हण नाही म्हटलं तरी एक शौर्य आहे. आज सुद्धा आपण जातो, एक मे आला, हुतात्मा दिनाला हुतात्मा चौकात जातो, त्या हुतात्म्याला आपण पुष्पचक्र वाहतो, नमस्कार करतो, पण वरती कोणी बघितलेत का तुम्ही? शेतकरी आणि कामगार हे दोन्ही आपल्या ह्या आता जो शब्द होता ना भाग्य विधाते, आपल्या राष्ट्रगीतातला जो शब्द आहे भाग्य विधाता, तो भाग्य विधाता आपल्या देशाचा कामगार आणि शेतकरी आहे. मी म्हणेन कदाचित वेळेवरती त्यांनी ते वाक्य ऐकवलं मला. मी मगाशी त्याला जरा बोललो असेल, पण आता धन्यवाद देतो की वेळेवरती मला तो भाग्यविधाता शब्द ऐकवला, कारण भाग्यविधाता देशाचा माझ्या समोर बसलेला आहे. हा भाग्यविधाता आहे. तुमचं भाग्य, देशाचं भाग्य ठरवणारे तुम्ही लोक आहात, तुमचं भाग्य ठरवणारे राजकारणी नाहीयेत. पण तुम्हाला फसवून तुमचा अधिकार हा हिरावून घ्यायचा. आणि आता तर हसण्यावरती सुद्धा बंदी येईल की काय असं झालेलं आहे. म्हणजे मध्यंतरी मी बातमी वाचली की ओडिसाचे एक निवृत्त न्यायाधीश आहेत एस मुरलीधर, त्यांनी त्यांचं मत व्यक्त केले. त्यांनी सांगितलं लोकशाहीचे नियम सगळ्यांना पाळलेच पाहिजेत, त्याच्याबद्दल वाद नाही. लोकशाहीमध्ये म्हणजे संविधानाबद्दल जे काही नियम आहेत ते सगळ्यांनी पाळलेच पाहिजेत, पण त्याच बरोबरीने स्वतःचे अधिकार हे तुम्हाला माहिती असलेच पाहिजेत. आणि अधिकाराचा वापर आपण केला नाही तर आपल्याकडे तो अधिकार आहे हेच आपण विसरून जाऊ. आजकाल तर हसण्याच्या अधिकारावरती सुद्धा गदा येते की काय अशी भीती निर्माण झाली. हे माझं तर आहेच, पण त्या निवृत्त न्यायाधीश एस मुरलीधर यांचं सुद्धा मत आहे. तर हे अधिकार तुम्ही करायचे, गाजवायचे, जागृती तुम्हाला आणायचे. म्हणजे अरविंद, तुम्ही जे म्हणालात की विभागवार तुम्ही आता पदाधिकारी करतायत, तसं करा, पण त्याच्या मागे मला जे काम पाहिजे की shivasena आणि शिवसेनेचा महाराष्ट्राचा महाराष्ट्र धर्म आणि देशाला जपणारं हिंदुत्व याचा विचार पेरणार माझा तो कामगार पाहिजे.
आणि त्यांच्या सुद्धा बैठका झाल्या पाहिजेत प्रत्येक वाड्या वस्त्यांमध्ये, प्रत्येक कंपन्यांमध्ये. आपण काय करतो आहोत, जसं आता एक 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 आता आर एस एसच्या गोष्टी बाहेर यायला लागल्या की यांचं गुप्त यांची शिबिरं चालतात, चिंतन शिबिर, कुंतन शिबिर, म्हणजे नाही मनन मनन चिंतन शिबिर, मनन शिबिर, त्याच्यामध्ये नेमकं चालतं काय? मग आपण आपले जे काय विचार आहेत हे आपण दिले नाही तर आणखीन दुसरं कोण देणार? आणि मग एवढं सगळं विचित्र झालेलं आहे की सोशल मीडिया असेल, अमुक मीडिया असेल, या सगळ्या गोष्टीला मुकाबला करत करत आपल्याला खरं जे काय आहे ते जनतेसमोर बेधडकपणाने मांडणं हे आपलं काम आहे. तर तो खरा शिवसैनिक. आणि मला खात्री आहे की जेव्हा एखादी संघटना म्हणजे तुमच्यासारख्या अनेक आता ही शिवसेनेची म्हणा, कामगार सेनेची म्हणा, ही कितवी पिढी, पण एखादा विचार जेव्हा पहिल्या पिढीतून दुसऱ्या पिढीत, दुसऱ्या पिढीत पुढच्या पिढीत जातो तेव्हाच तो विचार अमर असतो, तेव्हाच त्या विचाराला अमरत्व प्राप्त होतं. आणि तसं shivasena प्रमुखांनी आणि अगदी माझ्या आजोबांनी दिलेला विचार आज सुद्धा पुढच्या पिढीला आपला का वाटतो? कारण त्या विचारामध्ये काहीतरी जीव आहे, त्या विचारामध्ये काहीतरी तेज आहे, काहीतरी प्रेरणा आहे, आणि तोच विचार हा आपला प्राण आहे, हा आपला प्राण आहे. म्हणून आपण म्हणतो ना, जीव गेला तरी बेहत्तर, अजिबात घालवायचा नाही. जो जीव घ्यायला येईल त्याचा जीव गेला तरी बेहत्तर, पण मी लढेन, लढेन आणि लढेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मराठी माणसाचं आणि महाराष्ट्राच्या हक्काचं news channel Marathi news nine.